सरकारनं तर ही आमची मागणी न मागता दिली पाहिजे.
जर आता नांदेडला जर नाही ऐकले तर महाराष्ट्र गाठणार, मुंबई गाठणार, मुंबई नाही तर मग दिल्ली गाठणार.
नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. एक गोर सव्वा लाखर जोर ही घोषणा देत आता बंजारा समाज देखील आरक्षणासाठी मागणी करत आहे. खरं तर हैदराबाद गॅजेटनुसार हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाला ट्राईब हा शब्द वापरला गेला आणि हैदराबाद गॅजेटमध्ये असा उल्लेख असल्यामुळे बंजारा हा ट्राईब असल्यामुळे त्यांना आदिवासी प्रवर्गातून या ठिकाणी आरक्षण मिळणं गरजेचं आहे अशीच मागणी होते. आणि विशेष आजच्या दिवसामध्ये महाराष्ट्रातील चार मोठ्या जिल्ह्यांमध्ये महामोर्चे या ठिकाणी निघतात, एल्गार मोर्चे या ठिकाणी निघतात. आज आपण आलो नांदेड जिल्ह्यातील भोकर या तालुक्यामध्ये. विशेष म्हणजे या ठिकाणी उद्या जो मोर्चा निघणार आहे एल्गार मोर्चा, पावसाचं सावट असतानाही बंजारा बांधव या ठिकाणी एकत्र आले आहेत आणि आज आपल्यासोबत या ठिकाणचे ज्येष्ठ राजकीय नेते युएल जाधव मामा देखील आपल्यासोबत आहेत. मामा, कशा पद्धतीनं तयारी चालू आहे तुमच्या उद्याच्या मोर्चाची आणि काय मागण्या आहेत?
या देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, पण महाराष्ट्रातल्या बंजारा समाजावर अन्याय होत आहे. या देशाला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मिळालं, पण आम्हाला स्वातंत्र्य त्या दिवशी मिळालं नाही, कारण आम्ही हैदराबाद स्टेटमध्ये होतो. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाड्याचं महाराष्ट्रामध्ये विलिनीकरण झालं. तिकडे आमचे तेलंगणामध्ये आणि आंध्र प्रदेशमध्ये आमचे बंधू भावकी, आमचे आप्तेष्ट गण गोत राहिले. त्यांना तिथल्या सरकारनं मात्र आम आम्हाला अनुसूचित जमातीच्या शेड्यूल ट्राईबच्या सवलती दिल्या, पण महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाचा समावेश व्हीजेमध्ये करण्यात आला. हा आमच्यावर अन्याय आहे. जर हैदराबाद गॅजेटियरप्रमाणे जर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल तर आम्हाला हैदराबाद गॅजेटमध्ये, तर आम्ही हैदराबाद स्टेटमध्ये होतो. आमचे बंधू भावकी आमचे आज त्या ठिकाणी तेलंगणा आहेत, त्या ठिकाणी आमचं शेड्यूल ट्राईबमध्ये अनुसूचित जातीमध्ये आमचा समावेश आहे. हैदराबाद गॅटी गॅजेटियरप्रमाणे हैदराबाद गॅजेटमध्ये पेज नंबर तेवीस आणि चोवीसवर बंजारा समाजाची नोंद आहे. लंबाडा, बंजारा आणि सुगडी अशा प्रकारचा मागास समाज हैदराबाद स्टेटमध्ये आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात राहतो आणि त्याचं शेड्यूल ट्राईबमध्ये अनुसूचित जातीमध्ये समावेश आहे. ही साधी आणि सरळ आमची मागणी आहे, आजची मागणी आहे, खूप जुनी मागणी आहे आमची. कैलासवासी रामराव महाराजांनी यासाठी प्रयत्न केले, त्यांच्या प्रयत्नाला यश आलं नाही. त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आणि आमच्या उद्या येणाऱ्या लेकरा बाळाच्या पिढीचा उद्धार करण्यासाठी उद्याचा हा एल्गार मोर्चा मोठ्या प्रमाणात लाखोच्या संख्येनं उपस्थित राहण्यासाठी आम्ही मोर्चामध्ये जात आहोत.
महत्त्वाचा मुद्दा असा येतो की मराठा आरक्षणासाठी गेले अनेक वर्ष लढा दिल्यानंतर सरकारला कुठेतरी जाग आली आणि त्यांनी हैदराबाद गॅजेटनुसार जी मागणी केली होती त्यानुसार कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी स्वीकारली. आता तुमची सुरुवात झाली आहे, काय वाटतं तुमची मागणी तात्काळ सरकार ऐकेल का?
सरकारनं तर ही आमची मागणी न मागता दिली पाहिजे. जर मराठा बांधवांना कुणबी कुणबी प्रमाणपत्र हैदराबाद गॅजेट प्रमाणे मिळत असेल तर आमचा ऑलरेडी त्यामध्ये समावेश आहे, मग आम्हाला दुजाभाव का? आम्ही न मागता दिली पाहिजे, पण आम्ही त्यासाठी उद्या मागणी करत आहोत. हे आमच्या अधिकाराचं सरकार आहे, आम्ही निवडून दिलेलं सरकार आहे. दोन हजार चोवीस मध्ये या महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजानं महायुतीला जाहीर पाठिंबा दिला होता आणि प्रचंड मताने निवडून आणलं होतं. त्यासाठी आम-, आम-, आमचं अधिकाराचं सरकार आहे, आम्ही अधिकाराची मागणी मागत आहोत. ही मागणी आम्हाला दिली पाहिजे. जर देत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आप-, आमचा बंजारा समाज आपली ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही.
अगदी उद्याचा जो मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येनं, खरं तर नांदेडचा मोर्चा सगळ्यात मोठा मोर्चा मानला जातोय, त्याचं नियोजन या ठिकाणी होते. आपल्यासोबत या ठिकाणचे प्रसिद्ध उद्योगपती बंटी राठोड आहेत. कशा पद्धतीचं उद्याचं नियोजन आहे, एवढे या ठिकाणचे बंजारा बांधव एकत्र आणण्यासाठी तुम्ही काय करता?
आमचा जो समाज आहे, जो एकीकरणीचा, ज्या आमच्या समाजाचा जो एकत्रीकरण आता या समाजासाठी येत होत, आम्ही सो कर्तृत्वानं सगळे लोक जे आमचे काका बंधू आहेत, हे काका आणि आमचे डॉक्टर साहेब आहेत, आम्ही सगळ्या लोकांना लोकांना घर घर जाऊन जागृत केलेलं आहे की आपल्या पुढच्या पिढीला हक्कासाठी, जसं मामाने म्हणलं हैदराबाद गॅजेटनुसार आम्ही तिथे एस टीत आहोत. आम्ही कोणाचा या एस टी प्रवर्गातून त्या कोण दुसऱ्या जे पहिले एस टीमध्ये जे आहेत त्यांचा काही आम्हाला हिस्सा नाही पाहिजे. आमचा आम्हाला जो स्वतंत्र जो देता येतो, जसं ओबीसीतनं ओबीसी मधून जरा दुसरे अजून चौदा जातीला जसं ओबीसीचा पार्ट दिला तसंच आम्हाला एस टीचा पार्ट भेटावा म्हणून आम्ही याच्यासाठी लढणार आणि आमच्या सौ कर्तृत्वानं सौ खर्चानं सगळे शेतकरी बांधव उद्या आम्ही नांदेडला जाणार एल्गार मोर्चासाठी.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की एल्गार मोर्चा निघतोय, नांदेडमध्ये सगळ्यात भव्य मोर्चा निघतोय आणि याचं जे नियोजन आहे, किती बंजारा बांधव उद्या उपस्थित राहतील आणि जर ह्या मोर्चानंतरही सरकारला जाग नाही आली तर पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल हे असेल, आम्ही जर आता नांदेडला जर नाही ऐकले तर महाराष्ट्र गाठणार, मुंबई गाठणार, मुंबई नाही तर मग दिल्ली गाठणार. एकत्रीकरण करून पण आमचा हक्क जो आहे ते आम्ही घेणार. हैदराबाद गॅजेटनुसार आम्ही जो एस टी प्रवर्गातून जो जाणार आहे तो शंभर टक्के, एक लाख टक्के, सव्वा लाख टक्के, एक कोटी टक्के ते घेणार म्हणजे घेणार. आमच्या पुढच्या पिढीला जो गरजेचा पार्ट आहे, जसं आज ज्या लोकांना राज्य केलं, ज्या लोकांना सगळं काही केलं महाराष्ट्रावर वगैरे, ज्या लोकांना त्याच्या हिशोबानं ओबीसी गॅजेट ओबीसी मध्ये करण्याचा प्रवर्ग सरकारनं त्यांना मार्ग मोकळा करून दिला, तर त्याच्यामध्ये आमचा काही विरोध नाहीये. पण आम्ही आमच्या हक्कासाठी एस टी प्रवर्गातून त्यांच्या कोणाच्या हिशातून नाही तर आमच्या स्वतःच्या सरकारनं त्याच्यामध्ये जी तरतूद आहे व्हीजेएनटीची, व्हीजेएनटीतून आम्हाला एस टीमध्ये करण्याची हैदराबाद गॅजेटनुसार त्या तरतूद तरतुदीनुसार आम्हाला त्यांना एस टीमध्ये द्यावं.
तर ही सगळी नियोजनाची बैठक आज या ठिकाणी पार पडते. नांदेड जिल्ह्यामध्ये तुफान पाऊस होतोय, पण आज पावसाने विश्रांती घेतली आहे. उद्याचा जो मोर्चा आहे तो कशा पद्धतीने आयोजित करताय किंवा तुमचं नियोजन काय सुरू आहे? कारण एकत्र एवढ्या बांधवांना, शेतकरी बांधवांना, बंजारा बांधवांना तुम्ही एकत्र आणताय, कशा पद्धतीचं पाऊल आहे?
निश्चितच मी सांगू इच्छितो की भोकर तालुक्यातून जे आमचा बंजारा बांधव आहे, भोकर तालुक्यामध्ये जवळपास चोपन्न तांडे आहेत आणि जे चोप चोपन्न तांडे आहेत मी बंजारा कृती समिती, आरक्षण कृती समिती या नात्याने आम्ही आमचे सगळे कार्यकर्ते जेवढे तांडे आहेत चोपन्न तांडे आम्ही पिंजून काढलेले आहेत की आम्ही आवाहन केलं आहे की आपल्याला घरी न थांबता येणाऱ्या पिढीसाठी आपण रस्त्यावर उतरायचं आणि ह्या एल्गार मोर्चासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्याला कसं जाता येईल याचं सगळं आम्ही प्रॉपर नियो नियोजन केलेलं आहे. आणि तो नियोजन कोण्या पक्षाच्या बांधिलकीला नाही किंवा कोण्या राजकीय लोकांच्या बांधिलकीला नाही, स्व स्व खर्चानं, स्व शेतकरी स्वतः खर्चानं आपल्या रोटीबाटी जे आमच्या परंपरेनुसार ते सगळं बांधून स्व खर्चानं त्यांनी आपली गाडी करून स्वतः ह्या मोर्चाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्यासाठी आम्ही सगळ्यांना आग्रह केलेला आहे आणि निघणार आहे आमचा समाज.
धन्यवाद. आपल्यासोबत डॉक्टर नाईक सर आहेत. सर, महत्त्वाचा मुद्दा असा येतो की खरं तर हे आरक्षणासाठी जी मागणी होते ही साहजिकच आहे. बंजारा समाजाचा जेव्हा उल्लेख हैदराबाद गॅजेटमध्ये ट्राईब या शब्दाने होतो तर मागणी सरकारनं मान्य करायला पाहिजे, तरी देखील एवढा लढा द्यावा लागतं, काय वाटतं तुम्हाला?
मला इथं सरकारला एकच सांगू इच्छितो की बंजारा समाज हा दरी खोऱ्यात वाडी तांड्यामध्ये राहणारा हा समाज आहे आणि ह्या हा समाज आजही ऊसतोड ऊसतोडी कामगार म्हणून, या वीट वीटभट्टी कामदा कामगार म्हणून या मोठमोठ्या कंपनीमध्ये हे आमचे युवा तरुण पिढी जे आहे शिक्षण घेऊन सुशिक्षित बेकार होऊन थोड्या थोड्या मार्काने त्यांनी आतापर्यंत कुठंतरी मागं राहत आहे. जर आताच यू एल जाधव साहेबांनी म्हणल्यासारखं आमचे भाऊ बंधू भावकी आणि आमचे नाते गोते बाजूच्याच इथून आमचं जे आहे एक पाच किलोमीटरवर तेलंगणा हा स्टेट आहे, तर आम्हाला जे आमच्या भावकी समाजाला जे आरक्षण भेटते तोच आरक्षण आम्हाला ह्या हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला सुद्धा भेटायला पाहिजे, ही आमची गरज आहे. आणि येईल त्या एकोणतीस तारखेला नांदेड येथे आमचे भोकरचे पूर्ण बंजारा समाज स्वखर्चाने तिथं हजर राहणार आहेत, लाखोच्या संख्येने हजर राहणार आहेत.
अगदी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हैदराबाद गॅजेट लागू केलं सरकारनं, जी आर काढला. जी आर जर काढला असेल आणि जी आरच्या त्याच मागण्यानुसार जर कुणबी सर्टिफिकेट जर दिल्या जात असतील तर बंजारांनाही आरक्षण मिळणं हे साहजिकच आहे. आणि याच्यासाठी सरकारला जागं करण्यासाठी आज महाराष्ट्रातील धाराशिव, चंद्रपूर, अकोला, नांदेड अशा चार जिल्ह्यामध्ये भव्य मोर्चे निघत आहेत आणि जर या मोर्चालाही सरकारनं जुमानलं नाही तर नक्कीच यापुढचं पाऊल हे मुंबई जाम करण्याचं ठरू शकते, हे सरकारनं लक्षात घेणं गरजेचं आहे. Mahasagar News साठी स्वप्नील दुधारे, नांदेड.